नमस्कार, मी धनंजय सानप, the Agrowon show मध्ये तुमचं स्वागत. राज्यात महाविकास आघाडी सरकारच्या काळात महात्मा ज्योतिराव फुले शेतकरी कर्जमुक्ती योजना राबवण्यात आली होती. या योजनेअंतर्गत 14,38,000 खातेदारांना म्हणजे शेतकऱ्यांना 5,216 कोटी 75 लाख रुपये वितरित केले गेले. पण 33,356 कर्ज खात्यांचं म्हणजे शेतकऱ्यांचं आधार प्रमाणीकरण म्हणजेच KYC झालेलं नसल्यामुळं या 33,356 खातेदारांना या योजनेचा लाभ मिळाला नाही. म्हणजे 50,000 रुपये प्रोत्साहनपर अनुदान राज्य सरकारनं दुसऱ्या टप्प्यात जाहीर केलं होतं, ते काही शेतकऱ्यांना मिळालं नाही. त्यामुळं अशा पात्र शेतकऱ्यांना त्यांच्या जवळच्या आपले सरकार सेवा केंद्रात जाऊन आधार प्रमाणीकरण म्हणजेच KYC करून घेण्याचं आवाहन राज्य सहकारी विभागानं केलं आहे. त्यासोबतच शेतकऱ्यांना याबाबतची माहिती देण्याचे निर्देशही बँकांना देण्यात आले आहेत. म्हणजेच काय, तर 33,000 शेतकऱ्यांना KYC केलं तर त्यांना महात्मा ज्योतिराव फुले शेतकरी कर्जमुक्ती योजनेचा लाभ मिळणार आहे. खरं म्हणजे महाविकास आघाडी सरकारनं महात्मा फुले शेतकरी कर्जमुक्ती योजना राबवली होती. मात्र या योजनेची घोषणा झाली आणि त्याचवेळी कोरोनाचं संकट राज्यावर आलं. त्यात पुढे महाविकास आघाडी सरकारला सत्ता सोडावी लागली आणि भाजप आणि शिंदे यांच्या शिवसेनेनं सरकार स्थापन केलं. त्याचवेळी या योजनेच्या अंतर्गत पीक कर्जाची नियमित परतफेड करणाऱ्या शेतकऱ्यांना प्रोत्साहनपर 50,000 रुपये लाभ देण्याचा निर्णय सहकार विभागानं 29 जुलै 2022 रोजी घेतला. त्याचा शासन निर्णय सुद्धा काढला. त्यामध्ये 2017-18, 18-19 आणि 19-20 या तीन आर्थिक वर्षात पीक कर्जाची उचल करून नियमित परतफेड करणाऱ्या शेतकऱ्यांना 50,000 रुपये प्रोत्साहनपर देण्याचा निर्णय घेतला गेला. आजपर्यंत या योजनेतील लाभार्थ्यांना टप्प्याटप्प्यानं 5,216 कोटी 75 लाख रुपये वाटप करण्यात आले आहेत. या योजनेअंतर्गत राज्यातील विविध बँकांनी एकूण 29,02,000 कर्ज खात्यांची माहिती योजनेच्या पोर्टलवर सादर केलेली आहे. त्यापैकी 4,90,000 कर्ज खाती आयकरदाते पगारदार व्यक्ती असल्यानं त्या अपात्र ठरल्या आहेत. तर साधारण 8,49,000 कर्ज खाती पीक कर्जाची 3 आर्थिक वर्षांपैकी केवळ एकाच आर्थिक वर्षात परतफेड केल्यामुळं अपात्र ठरलेली आहेत. म्हणजे या योजनेसाठी 3 वर्षातील कर्ज जे आहे ते परतफेड करणं गरजेचं आहे. पात्र ठरलेल्या 15,44,000 कर्ज खात्यांना विशिष्ट क्रमांक देण्यात आलाय. त्यापैकी 15,16,000 कर्ज खात्यांचं आधार प्रमाणीकरण करण्यात आलंय. प्रमाणीकरण झालेल्या कर्ज खात्यापैकी 14,40,000 कर्ज खात्यांसाठी 5,222 कोटी 5 लाख इतकी रक्कम मंजूर करण्यात आली आहे. त्यापैकी 14,38,000 खातेदारांना 5,216 कोटी 75 लाख रुपये रकमेचं वितरणही करण्यात आल्याचं राज्य सरकारकडून सांगण्यात आलंय. उर्वरित 33,356 कर्ज खात्यांचं आधार प्रमाणीकरण झालेलं नसल्यामुळं त्यांना लाभ मिळालेला नाही आहे. आता अशा शेतकऱ्यांना आधार प्रमाणीकरण करून घेतल्यानंतर लाभ देण्यात येईल असं सुद्धा सहकार विभागाच्या वतीनं सांगण्यात आलंय. संबंधित खातेदारांना बँकांनी त्याबाबत सूचित करावं असे निर्देश सुद्धा सहकार विभागाने दिलेले आहेत. त्यामुळं पात्र असून केवळ आधारचं प्रमाणीकरण न झालेल्या शेतकऱ्यांना आधारचं KYC करून घ्यायचंय आणि त्यानंतर शेतकऱ्यांनी आधार KYC केल्यानंतर शेतकऱ्यांना या योजनेचा लाभ मिळणार आहे. म्हणजेच प्रोत्साहनपर 50,000 रुपये लाभ शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा करण्यात येणार आहे. पुन्हा एकदा सांगतो, आधार KYC करण्यासाठी म्हणजेच प्रमाणीकरण करण्यासाठी किंवा KYC करण्यासाठी तुमच्या जवळच्या आपले सरकार सेवा केंद्रात जायचंय तुम्हाला आणि तिथून आधारची KYC करून घ्यायची आहे. लक्षात घ्या, या योजनेची अंमलबजावणी महा IT कडून करण्यात आलेल्या संगणकीय प्रणालीच्या मार्फत केली जाते. त्यामुळं पात्र अनुदानाची रक्कम लाभार्थींच्या म्हणजेच पात्र शेतकऱ्यांच्या थेट खात्यावरती, बँक खात्यावरती जमा करण्यात येणार आहे. त्यामुळं उशीर न करता या योजनेसाठी शेतकऱ्यांनी आधार प्रमाणीकरण करून घ्यावं असं आवाहन सहकार विभागानं केलेलं आहे. या माहितीसोबत, या विश्लेषणासोबत मी तुर्तास इथेच थांबतोय. मी दररोज संध्याकाळी 6 वाजता ॲग्रोवनच्या यूट्यूब चॅनलवर शेती आणि शेतकऱ्यांच्या हिताचे मुद्दे घेऊन येत असतो. त्यामुळे तुम्ही अजूनही ॲग्रोवनच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा. व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पाठवण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि शेअर नक्की करा. पुन्हा भेटू, तोवर तुम्ही तुमची आणि तुमच्या जवळच्या माणसांची काळजी घ्या.